अंबाजोगाई शहरात गेल्या 20 वर्षापासून समाजातील वेगवेगळ्या घटकांना अर्थसहाय्य करणाऱ्या आणि अनेकांचं जीवनमान उंचावणाऱ्या अलखैर नागरी सहकारी पतसंस्थेची 20वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता स्वर्गीय विलासराव देशमुख सभागृह, नगर परिषद अंबाजोगाई या ठिकाणी पार पडली. पतसंस्थेच्या 20 वर्षाच्या कार्याचा आढावा या प्रसंगी घेण्यात आला. पतसंस्थेनं केलेलं कार्य हे आकाशाला गवसणी घालणारं असून ही पतसंस्था म्हणजे अंबानगरीचं भूषण असल्याची भावना मान्यवरांनी व्यक्त केली. पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख पाहून मान्यवरांनी कौतुक आणि गौरव केला. 20व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे चेअरमन शेख उमर फारुख सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाई येथील अमीर ए जमात चे शेख फरकुंद अली हबीब अली, अंबाजोगाई येथील पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी मधुकरराव सुवर्णकार, युवा उद्योजक व लातूर हार्डवेअरचे मालक मुजाहिद आयुब कुरेशी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक बळीराम जोगदंड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कुराण पठण करण्यात आले, तसंच मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना बळीराम जोगदंड म्हणाले की या पतसंस्थेनं अंबाजोगाई शहरात व तालुक्यात लौकिक प्राप्त केला आहे.
दोन गोष्टी सांगणार आहे तुम्हाला.
गेल्या 20 वर्षामध्ये गरुड झेप घेऊन जो बँकेच्या दारात जाऊ शकत नाही किंवा ज्याची पत आणि प्रतिष्ठा नाही, अशांना पत व प्रतिष्ठा निर्माण करून देण्याचं काम अलखैर पतसंस्थेनं केलं आहे.
मित्रांनो, नोटबंदीचा काळ होता. असंख्य संस्था बुडून गेल्या. ज्यांना मोठे मोठे कॅश फ्लो होते त्याही संपून गेल्या नोटबंदीमध्ये. का व्यवहार थांबला होता? तुमचे आर्थिक सोर्स सगळे थांबले होते. अहो, घरामध्ये जगण्याचीच अडचण झाली होती, बँकेत कोण जाणार? आणि त्या पतसंस्थेपर्यंत कोणी येणारच नाही. पण अशा काळामध्येही तुम्ही टिकून राहिला. तुम्ही त्या दुष्ट बुद्धीला, या नोटबंदीला अत्यंत धीराने सामोरे गेला आणि या पतसंस्थेच्या व्यवहारावर कसलाही अनिष्ट परिणाम झाला नाही, म्हणून तुम्ही ग्रेट आहात.
तर युवा उद्योजक मुजाहिद कुरेशी यांनीही पतसंस्थेच्या कार्याचं कौतुक करून अंबाजोगाई शहरात आपण दाखल झाल्यानंतर एक विश्वास निर्माण करण्याचं काम या पतसंस्थेनं केलं. उद्योगाच्या निमित्तानं आम्ही शहरात दाखल झालो. या ठिकाणी आल्यानंतर फार मोठे मानसिक पाठबळ देण्याची भूमिका चेअरमन शेख उमर फारुख सर यांनी घेतली आणि निभावली सुद्धा. आज लातूर हार्डवेअर हे अंबाजोगाई तालुक्यातील विश्वासाचं ब्रँड बनलं आहे. तर मधुकरराव सुवर्णकार यांनी सुद्धा पतसंस्थेच्या प्रगतीचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. पतसंस्थेचा अहवाल वाचन सचिव शेख तालिब चाऊस यांनी केलं, तर उपाध्यक्ष मोहम्मद मुजम्मिल खतीब यांनी पतसंस्थेच्या कार्याचा आढावा घेऊन पतसंस्थेनं राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली.
यावेळी चेअरमन शेख उमर फारूक यांनी उपस्थितांशी संवाद साधून पतसंस्था हा आता आपला परिवार झाला असून गेल्या 20 वर्षाची वाटचाल नक्कीच प्रेरणादायी राहिलेली आहे.
जैसा आप देखते हैं कि जो बड़े बड़े बैंक हैं, उनके ग्राहक सेवा केंद्र है बाहर, बैंक ऑफ बड़ौदा का, बीओआई का, इसका उसका है ना. तो उस तर्ज पे हम है तो अलखैर का आउटलेट सेंटर, जैसे ग्राहक सेवा केंद्र के जैसा, वो हम है तो शुरू करना चाह रहे हैं. वो असल में ये कंसेप्ट ऐसा आया, हमने पिछले दिनों पटना का टूर किए थे. अलखैर multi state credit cooperative society, जो भी इंटरेस्ट फ्री की पटना बिहार की बड़ी सोसाइटी है, उनके ग्रामीण में भी ब्रांच है. तो उस स्टडी के बाद समझ में आया कि ग्रामीण ब्रांच ज़्यादातर लॉस में चलते. तो फिर वो मशवरे से उन्होंने एक बात हमारे सामने रखी कि अगर तुम जब ऑनलाइन सॉफ्टवेयर लेंगे तो इस तरह का ग्राहक सेवा केंद्र अगर आपने चलाया तो खर्चा कम हो जाता. तो किसी देहात के अंदर, जैसे हमारे तालुके के अंदर बहुत सारे देहात है, सायगांव है, परतापुर है, पिपला है, घाटनांदुर है और भी बहुत सारे देहात है, जवड़गांव है. तो वहां पे हम हमारा ग्राहक सेवा केंद्र अलखैर का शुरू करेंगे. एक आदमी का अपॉइंटमेंट करेंगे, एक लैपटॉप उसको दे देंगे, 5,000 रुपये तक विड्रॉल का पावर दे देंगे, वहाँ खाता पीता सब खोलेंगे, हेड ऑफिस से सब चलेगा और ये सब ऑनलाइन रहेगा भी. तो इसके जरिए से हम ग्रामीण में भी पहुंचने की कोशिश करेंगे और
या कार्यक्रमासाठी पतसंस्थेचे मार्गदर्शक व माजी उपनगराध्यक्ष शेख रहीमभाई यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष शेख नबी सेठ, माजी नगरसेवक बबलू सिद्दीकी, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शिवाजीदादा कुलकर्णी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन संचालक शेख रिजवान सर तर आभार प्रदर्शन संचालक शेख मुजाहिद सर यांनी केलं. तर कार्यक्रमाची सांगता मौलाना शेख अकबर इशाती यांच्या दुवानं झाली. या सर्वसाधारण सभेला पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ, सभासद, ग्राहक, हितचिंतक, स्नेहीजन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.